या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. स्मार्ट सिटी'ला निधीच नाही, स्मार्ट सिटी प्रोजेक्ट गुंडाळण्याची शक्यता. सोलापूर. केंद्र शासनाच्या स्मार्ट सिटी अंतर्गत केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सातशे चौऱ्याऐंशी कोटींचा निधी सोलापूर सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेट कंपनीला मिळाला. या माध्यमातून शहरात सातशे एकतीस कोटी रुपये खर्च करून सेहेचाळीस विकास कामे करण्यात आली. सर्व कामे पूर्ण झाल्याने महापालिकेकडे हस्तांतरित केली आहेत. निधीही संपला, नवीन कामही नाही. त्यामुळे केंद्राच्या चालू आर्थिक वर्षाच्या बजेटमध्ये स्मार्ट सिटीच्या निधीला ठेंगा दाखवला आहे. त्यामुळे हा प्रकल्प गुंडाळण्याची शक्यता आहे. देशातील दहा स्मार्ट शहरामध्ये सोलापूरचा समावेश होता. केंद्र शासन सत्तर टक्के, राज्य शासन तीस टक्के आणि महापालिकेचा हिस्सा दहा टक्के या माध्यमातून शहरात विकास कामे केली जाणार होती. यामध्ये सेहेचाळीस विकास कामाचा डी पी आर तयार करण्यात आला. यातील समांतर जलवाहिनी वगळता सर्व कामे पूर्ण झाली आहेत. त्यामुळे स्मार्ट सिटीने सर्व काम महापालिकेकडे हस्तांतरित केली आहेत. असा मिळाला निधी. या योजनेसाठी केंद्र शासनाकडून तीनशे ब्याण्णव कोटी, राज्य शासन एकशे शहाण्णव कोटी, महापालिकेचा हिस्सा एकशे शहाण्णव कोटी असा एकूण सातशे चौऱ्याऐंशी कोटींचा निधी प्राप्त झाला होता. त्यापैकी सातशे एकतीस कोटींचा निधी खर्च झाला आहे. बावन्न पॉईंट एकाहत्तर कोटींचा निधी शिल्लक आहे. त्यातून इतर कामे चालू आहेत. मार्च अखेर सगळे संपणार. स्मार्ट सिटी प्रशासनाच्या माध्यमातून उजनी समान जलवाहिनीचे काम चालू आहे. एकतीस मार्च अखेर मक्तेदाराला मुदतवाढ दिल्याने काम संपणार आहे. त्यामुळे स्मार्ट सिटीच्या सीईओंची दोन महिन्यांसाठी नियुक्ती शासनाने केली आहे. त्यामुळे मार्च अखेर सोलापूर स्मार्ट सिटीचा बाजार उठणार असल्याचे बोलले जात आहे. या प्रकल्पाचा झाला खेळखंडोबा. स्मार्ट सिटीने महापालिका प्रशासनाकडे हस्तांतरण केलेल्या अनेक प्रकल्पांची वाताहत झाली आहे. त्यामध्ये ई टॉयलेट, स्ट्रीट बाजार, light and sound show, open gym, home मैदानाजवळील खिंड road, smart road, adventure park या विकास कामांचा समावेश आहे. महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याचे बोलले जात आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.